tamar खाण्याचे प्रमुख फायदे. नंबर एक, व्हिटॅमिन समृद्ध. टोमॅटोमध्ये vitamin A, C, K, folate आणि पोटॅशियम भरपूर असतात. नंबर दोन, त्वचेसाठी उपयुक्त. त्यातील लायकोपिन त्वचेवर चमक आणते आणि सुरकुत्या कमी करते. नंबर तीन, हृदयाचे संरक्षण. नियमित टोमॅटो खाल्ल्याने वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी होतो आणि चांगला कोलेस्ट्रॉल एच डी एल वाढतो. नंबर चार, डोळ्यातील फायदेशीर. व्हिटॅमिन ए दृष्टी सुधारते व डोळ्यांचा रोग टाळतो. नंबर पाच, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. व्हिटॅमिन सीमुळे शरीराची इम्युनिटी मजबूत होते. नंबर सहा, कॅन्सरपासून बचाव. लायकोपिन अँटीऑक्सिडंट असल्याने कॅन्सरच्या पेशींना वाढण्यापासून थांबवतो. नंबर सात, पचन सुधारते. त्यातील फायबर बद्धकोष्ठता कमी करते. नंबर आठ, वजन नियंत्रणात ठेवतो. कमी कॅलरीज असल्यास वजन कमी करण्यास उपयुक्त. लक्षात ठेवा, जास्त प्रमाणात टोमॅटो खाल्ल्यास आम्लपित्त, ॲसिडिटी होऊ शकते. ज्यांना किडनी स्टोनची समस्या आहे त्यांनी टोमॅटो मर्यादितच खावे.